तोची जगी सुखी सर्व काळ, तोची जगी सुखी सर्व काळ, आनंदाचे नाम जिथे ज्याचे मुखी, आनंदाचे नाम जिथे ज्याचे मुखी.
तोची जगी सुखी सर्व काळ, तोची जगी सुखी सर्व काळ. तोची जगी सुखी सर्व काळ, तोची जगी सुखी सर्व काळ, आनंद नाम नित्य ज्याच्या मुखी, आनंद नाम
तन मन धन सद्गुरुशी अर्पी, तन मन धन तयाशी शरण प्रसाद म्हणे. मायबाप हो, ज्यांनी तनानं, मनानं, धनानं त्या भगवंताची प्राप्ती केली, तयाशी शरण प्रसाद म्हणे. तो संत असणारा, संत शिरोमणी असणारा सुद्धा महाराज सांगालेत, बाबा असा जर कोणी असेल तर त्याच्या चरणावर मी लवटांगण घालतो. कसं? जो का परनाम जपती, तया पुण्या नाही गणती, चारी सृष्ट्या शरण येती, महापापी उद्धरती.
जर कोणी त्या परनामाचं चिंतन करत असेल तर त्या भक्ताच्या, त्या गुरुभक्ताच्या चरणी या चारी सृष्टीच्या देवीदेवता येऊन लवटांगण घालतात. नवे नवे आमच्या तुमच्यासारखे अनंत हे पामर जीव सुद्धा उधळून जातात. एवढी ताकद त्या गुरुभक्तामध्ये आहे. म्हणून तयाशी शरण प्रसाद म्हणे. आणि एवढाही परमार्थ करत असताना मायबाप हो, तुम्हाला एक माझी कळकळीची गोष्ट सांगायला आणि हे सांगत असताना आणि हा परमार्थ करत असताना कुठंतरी आपण या सप्तव्यसनापासून आपल्याला दूर राहता आलं पाहिजे. जोपर्यंत आपल्या हे सप्तव्यसन जोपर्यंत आपल्यापासून दूर होत नाहीत तोपर्यंत जीवाचं हित होत नाही. कारण का जीवाचं हित होत नाही आणि संसाराचं हित होत नाही. आम्हाला शास्त्र वेळोवेळी सांगते, हे जो जीव ज्या वेळेस अशा सप्तव्यसनापासून दूर गेला त्याचा संसार आणि परमार्थ नीट होतो. म्हणून मायबापो या नरजन्माला आल्यानंतर आपण ह्या सप्तव्यसनापासून दूर राहिलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आई बापाची सेवा केली पाहिजे. ह्या दोन गोष्टी ज्यांना ज्यानं आचरणामध्ये आणले त्या त्या जीवाचा निश्चितपणे उद्धार झाल्याशिवाय राहत नाही, हे निश्चितपणे मी भगवंताच्या दरबारामध्ये सांगलो. कारण का सांगालो तर आपल्याला इतिहासामध्ये नोंद आहे, ज्याने ज्याने वाडवडिलाचा मान राखला, ज्याने ज्याने मायबापाचा मान राखला, ज्याने ज्याने मायबापाची भक्ती केली, मायबापाची सेवा केली, त्याच्यामध्ये श्रावण बाळ असल, त्याच्यामध्ये पुंडलिक असल, त्याच्यामध्ये असे अनंत भक्त होऊन गेलेत. त्या मायबापाच्या सेवेसाठी अवघं पंढरपूर तिथं उभा राहिले, हे फक्त केवळ मायबापाच्या सेवेसाठी झाले. आणि ज्याने ज्याने मायबापाची सेवा केली त्याच्या घरी देव निश्चितपणे येते. आणि असं ह्या प्रत्येक भक्तानं एखाद्या वेळेस कीर्तन न ऐकलं तरी जमल, एखाद्या वेळेस सप्ताह गावामध्ये न केला तरी जमल, परंतु एखाद्या गावामध्ये एखाद्याची मायबाप जर उपाशी राहत असेल तर त्या दुःखा इतकं, त्या पापा इतकं दुसरं पाप कोणतंच नाही. म्हणून अगोदर आपल्याला घरची मायबाप जपता आली पाहिजे आणि मायबापाची सेवा करता आली पाहिजे. आणि जर कोणी त्या मायबापाची सेवा करत असेल तर त्याच्या इतका धन्य या जगामध्ये कोणी नाही, त्याच्या इतका सुखी या जगामध्ये दुसरा कोणी नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या सप्तव्यसनापासून आपल्याला दूर राहता आलं पाहिजे. ह्या दोन गोष्टी जर आपल्या जीवनामध्ये आल्या, ह्या दोन गोष्टी जर आपल्या आचरणामध्ये आल्या तर देव सुद्धा असल्या भक्ताची कुठंतरी वाट बघते. म्हणून
माया बाप केवळ काशी, माया बाप केवळ काशी,
माया बाप केवळ काशी, माया बाप केवळ काशी.
हरकत नाही. आणि त्या कृपेपर्यंत जर आपल्याला जायचं असेल तर नामा वाचून गती नाही, कृपे वाचून ज्ञान नाही, अनुभवा वाचून सुख नाही, सत्य सत्य दलाधना. महाराज सांगतात, भगवंताच्या कृपेपर्यंत जर आपल्याला जायचं असेल तर नाम हे घेणं महत्वाचं आहे. का घेणं महत्वाचं आहे? जो मोक्षे पदाचा दाता तोची भजावा सर्वथा, लागावे आनंदाच्या पंथा तो जीवाचा धर्म. जर या जीवाच्या पाठीमागं लागलेलं जन्म मरणाचं दुःख कोणी चुकवणारा असेल तर त्याचं स्मरण करणं या जीवाचा धर्म आहे. मग या जन्माला आल्यानंतर आपल्याला हा धर्म करणं फार गरजेचं आहे. परंतु आपण हे धर्म सोडून अधर्माच्या पाठीला लागलो, म्हणून असे सप्ते, म्हणून साधू संत उपदेश करायला, म्हणून साधू संतांच्या कुठंतरी चरणाला जाऊन ते आपला हा असणारा वाट कुठंतरी आपण सोडून बाजूला चालल्या. कुठंतरी हे आपले जे काही धर्म आहे, हे धर्म आपल्याला कुठंतरी जागृत ठेवायचा असेल, हे धर्म आपल्याला कुठंतरी वाढीव नेऊन हे जीवाचा जो धर्म आहे या धर्मानं कुठंतरी आपल्याला आचरण करायचं असेल तर संतांची संगत करणं गरजेचं आहे, त्या भगवंताचं चिंतन करणं गरजेचं आहे. मग तिथं त्या कॅटेगरीला गेल्यानंतर भगवंत कुठंतरी आता या जीवावर कृपा करतात. तर जीवावर कृपा भगवंत कसं करतात हे अवघ्या 2 मिनिटामध्ये तुम्हाला सांगून, आपल्याकडे एक विधी आहे, लग्नामध्ये एक आपल्या इकडे एक विधी आपण करता. लग्न झाल्यानंतर साड्या होतात. साड्या झाल्यानंतर आपल्याकडे एक नियम आहे, कोणता? पापड फोडायचा. सर्व झाल्यानंतर ते लग्नी ती नवरी येऊन भोवल्यावर बसली, नवरदेव येऊन भोवल्यावर बसला की मग त्या नवरदेवाच्या बापाला, माईला, आजाला, कोणाला बोलितात आणि येऊन आजवर होती आमची, आता झाली तुमची म्हणल्यानंतर ती कला कुठेतरी बहुबर म्हणते. त्याच प्रकारे हा जीव असणार आजपर्यंत प्रपंचाचा होता, हा जीव संसाराचा होता, हा जीव कुठेतरी मायेचा होता, अविद्येचा होता आजपर्यंत. आणि आता इथून कुठंतरी त्या भगवंताचा झाला आणि भगवंत कुठेतरी आता आपल्याला बहुबर म्हणा लागते.
ज्याप्रमाणे लग्न झाल्यानंतर ते नवरदेव बहुबर म्हणते, बहुबर म्हणल्यानंतर त्या सर्व नवरीची जबाबदारी त्या नवरदेवावर पडते. त्याच प्रकारे सद्गुरू जर या जीवाला कुठंतरी बहुबर म्हणत असल, इथून मोरची जबाबदारी त्या देवावर आहे, त्या सद्गुरू महाराजावर आहे. परंतु त्या सद्गुरू कुठंतरी बहुबर म्हणायचं असल तर त्याची कृपा होणार. लागते. आता कुठंतरी आपल्या एक कृपेच्या लायकीचा झालाय, आता आपण याच्यावर कृपा करावं आणि ते कृपा झाल्यानंतरच या जीवाला काय होते तर त्या ज्ञानाचा बोध होते. नाहीतर मग जसं जन्माला आलेलं लेकरू आंधळा आहे आणि त्या आंधळ्या लेकराला रात्र झाली काय, दिवस झाली काय, काही पत्ता लागणार. तशा प्रकारे आपण ही भक्ती करायला, ही भक्ती आपली डोळस आहे की आंधळी आहे हे बघायचं झालं तर ते भगवंताची कृपा व्हावं लागते. सध्या आपण करायली भक्ती कुठंतरी मला आंधळी आहे वाटायला, कारण का ती आंधळी भक्ती आहे आणि या आंधळ्या भक्तीपासून आपल्याला डोळस भक्तीकडे जायचं असेल तर त्या सद्गुरू महाराजाची कृपा होणं गरजेचं आहे. आणि ते कृपा या जीवावर हो असं वाटत असेल, सद्गुरुशी अर्पित नमः.
सद्गुरुशी अर्पी.
पकवाज वाजवतात, पेटी वाजवतात, गायनी करतात. कुठंतरी खरोखरच आपण नांदेड जिल्हा भाग्यवान आहे, अशी हिरे आपल्या जिल्ह्यामध्ये जन्माला आलेत. म्हणून पुन्हा एकदा यांच्या नावाने एक बार टाळी वाजवा. आनंद नाम नित्य ज्याचे मुखी, आनंद नाम नित्य ज्याचे मुखी, तोची जगी सुखी सर्व काळ. महाराज सांगतात, ज्याच्या मुखामध्ये आनंदाचं चिंतन आहे, ज्याच्या मुखामध्ये आनंदाचं स्मरण आहे, त्याच्या इतका सुखी तर जगात दुसरा नाही. पण त्या कॅटेगरीमध्ये जर आपल्याला जायचं असेल, मग आता सुखी कोण आत? ते संत आत, महात्मे आत, साधूजन आत, ज्याला भगवंत कळाला, ज्याला हा संसार कळाला, ज्याला परमार्थ कळाला, तोच या जगामध्ये आता सुखी आत. मग आता आपण कोण्या कॅटेगरीचे किंवा कोण्या कॅटेगरीमध्ये बसता? एक, आपल्याला संसार कळाला नाही आणि ज्याला संसार कळाला नाही त्याला देव अजिबात कळत नाही. कारण का? परमार्थ प्रपंच साधतील दोन्ही, तयासी निर्वाणी सुख होय. महाराज सांगतात, ज्याला प्रपंच जर नीट करता येत नसल, तर त्याला परमार्थ सुद्धा अजिबात नीट होत नाही. आणि ज्यानं प्रपंच नीट केला, त्यानं परमार्थही नीट केला, त्याला मात्र निश्चितपणानं त्या भगवंताची भेट होते, त्याला त्या निर्वाणीचं सुख भेटते. निर्वाणीचं सुख म्हणजे आता त्याचं जन्म मरण नाहीसं झालं, त्याचं आता हे गर्भवासाचं बंधन तुटलं, त्याला ते आता विश्रांतीचं स्थान भेटलंय. कोणाला? ज्याला प्रपंचही नीट करता आला, त्याला परमार्थही नीट करता आला, अशाच भक्ताला ते भगवंताचं स्थान प्राप्त होते. म्हणून आपल्याला हे जे आपण सुख मानून जे आपण त्या संसारामध्ये रममाण झालात, अरे संसार संसार जैसा चव्हा चुल्हावर, आधी हाताला चटके,
मग
संसार कसा आहे तर म्हणजे जशी भाकर चुल्यावर आहे, त्या तव्यावर आहे, त्या तवीला जशी चुटके भेटतात आणि ते भाकर जर आपल्याला अदला बदल करायचं असेल तर त्या हाताला सुद्धा चटके बसतात. त्याचप्रमाणे हा काय होय? संसार होय. संसार दो प्रकारी जाणीजे, याचा सारासार ओळखीजे. ज्यानं या संसाराला ओळखिलंय तोच खरा धन्य होय. ज्याला या संसारामधलं सुख कळालं, या संसारामधलं दुःख कळालं, हे सुख कुठंतरी नाशिवंत आहे. सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे. या संसारामधलं दुःख सुख कसं आहे? क्षणाचं आहे. एका क्षणामध्ये सुख येते आणि अनंत मिनिटासाठी काय होते तर दुःख प्राप्त होते. आणि ह्या जर सुखाला आपण सुख म्हणून बसलात तर कुठंतरी आपल्या या जीवाची फसगत व्हायली. म्हणून आपल्याला संसारही करता आला पाहिजे. या संसारामध्ये असून प्रपंची प्रपंची असावे असोनी नसावे. ज्याप्रमाणे कमळाचं फूल चिखलामध्ये उगवते, परंतु त्याला त्या चिखलाचा स्पर्श सुद्धा होत नाही. ज्याप्रमाणे ते शेणामध्ये एक किडा राहते, ते शेणामध्ये असून सुद्धा त्याला शेणाचा तीळ मात्र लागत नाही. तशा प्रकारे आपण संसारात राहिलं पाहिजे. संसारी असावे असोनी नसावे. संसारात असावं पण असून नसल्यासारखं असावं. आता आपण जशी कीर्तनामध्ये आहे की नाही, कीर्तनी असावे असोनी नसावे. देहानं जरी आपण या कीर्तनामध्ये असेल तर 100% आपलं मन कुठंतरी आता फिरालंय. मन फिरे दस दिशा. हे मन कसं आहे, एका क्षणामध्येच चौबाजूला फिरते. त्या मनाला जर मन आधी घ्यावे हाती, मग पूजावा गणपती. त्या मनाला कुठंतरी अगोदर आपल्या हातात घेतलं पाहिजे. हे सुख कुठंतरी आपलं नाशिवंत होय, हे सुख कुठंतरी आपल्याला पुन्हा जन्म मरणाच्या बंधनामध्ये लोटणारं होय, हे ज्याला कळालं तोच जीव असणारा. मग ते संसार ज्या जीवाला कळाला, त्या भक्ताला कळाला, तेच कुठेतरी त्या संताच्या संगतीमध्ये जाते. आणि तिथं जाऊन मग आता काय करते? आनंद नाम नित्य ज्याचे मुखी. मग त्याच्या मुखामध्ये आता दुसरं काय नाही, आता फक्त त्याच्या मुखामध्ये अखंड भगवंताचं आता चिंतन चालू आहे. ते देहानं जरी संसारामध्ये असला तर तो मनानं अजिबात संसारात नाही. या ठिकाणी दिसत जरी असला आपल्याला, या ठिकाणी बसला जरी असला, मात्र त्याचं मन असणारं त्या भगवंताच्या नामामध्ये लीन आहे. आणि एवढी जोपर्यंत आपली तयारी होत नाही तोपर्यंत आपल्या या जीवाच्या पाठीमागे लागलेलं जन्ममरणाचं दुःख कुठंतरी थांबत नाही. म्हणून दत्ता प्रभू म्हणून मायबाप हो, इथं आल्यानंतर आपल्याला काय करावं लागणार आहे? त्या मालकाचं चिंतन करावं लागणार आहे. आपण या संसाराची चिंता जसं करत असता ते चिंता कुठंतरी बाजूला करून त्या भगवंताचं चिंतन जर करत गेल्या तर आपलं सर्वस्व असणार ते आता भगवंताला आपल्याला अर्पण करून, त्या भगवंताला अर्पण करून आता देवावर भार टाकून आपल्याला ज्यानं ज्यानं संसार केला त्याचा संसार नीट झाला आणि तो असणारा कुठं भगवंताला रमला. म्हणून महाराज सांगतात, बसे ज्याचे डोळा सद्गुरूचे रूप, बसे ज्याचे डोळा सद्गुरूचे रूप, मग तेथे पाप नुरे जाण. तिकडं ज्याला सद्गुरू बघायला भेटलाय, जिकडं बघालो तिकडं त्याला सद्गुरू दिसायला लागले, मग तिथं आता पाप सुद्धा शिल्लक राहत नाही. तर शेवटच्या चरणाचं आपल्याला चिंतन करायचं आहे आणि शेवटच्या चरणाचं चिंतन एक 10 मिनिटामध्ये करून, कसं आहे तुम्हाला काय दिसणार आहे, पण मला दिसायला आता बरेच चालचूल चालचूल सुरू झाली. आता दिवसभराचं काम करून इथंही 12 वाजेपर्यंत बसणं म्हणलं की अवघड आहे. आम्हाला काही नाही, एक अर्धा तास, पाऊण तास, तासभर बोलायला जमते, पण पुन्हा सकाळी उठून पुन्हा प्रपंचाचा गाडा ओढायचं म्हणलं की नाही. आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा येऊन या कीर्तनामध्ये बसून पुन्हा आता दुसरा कीर्तन करायला की पुन्हा 12 वाजेपर्यंत बसून घेते.
म्हणून ते आधी त्या कीर्तनकारांनाच ओळखून थोडक्यात आटपिले की नाही, त्याला बरं वाटते. नाहीतर भलं लांब रात्रीचं कीर्तनकार उगं बोलत राहिले, असंही होऊ नये. म्हणून शेवटचं चरण जे आहे आणि त्या चरणाचं एका 10 मिनिटामध्ये चिंतन करून महाराज सांगतात, सद्गुरुशी अर्पी तन मन धन, सद्गुरुशी अर्पी तन मन धन, तयाशी शरण प्रसाद म्हणे. महाराज सांगतात, ज्याने तन मन धन, अभंगाची सुरुवात भावापासून झाली आणि शेवट असणारं तन मन धन त्या सद्गुरूला ज्याने अर्पण केलंय. तुझे काया वाचा मन नेने अनेक साधन, निसंदेह पायी मिठी देवा नामया तोठी. महाराज सांगतात, काया वाचा मन ज्यांनी सद्गुरूला अर्पण केलं तर तिथं दुसरी साधन करायची गरज नाही. जप तप कर्म क्रिया नेम धर्म, नसता आनंद नाम तरी ते व्यर्थ. मग ज्यांनी ज्यांनी त्या सद्गुरूला तनानं मनानं धनानं शरण गेलं, सर्वस्व असणारं अर्पून टाकलं, मग आपण कुठलंही क्रिया करत असताना हाती काम मुखी नाम, नाम घेणं फार सोपं आहे. म्हणूनच महाराज एका ठिकाणी सांगतात, हेची थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची. भक्ती करणं फार सोपं आहे, परंतु ते कवा? कुठंतरी त्या सद्गुरू महाराजाची कृपा या जीवावर झाल्यानंतरच ते कुठंतरी खेचल्या जाते. जयास सद्गुरु कृपा नाही, तयासी ज्ञान बोध कळेना काही. जैसा आंधळा.